लेवीय या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर मोशेला म्हणाला, इस्राएलच्या सर्व मंडळीस सांग की तुम्ही पवित्र असावे, कारण मी परमेश्वर तुमचा देव पवित्र आहे. तुम्ही चोरी करू नये, एकमेकांशी कपटाने वागू नये व लबाडी करू नये. माझ्या नावाची खोटी शपथ वाहून आपल्या देवाच्या नावाला कलंक लावू नये. मी परमेश्वर आहे. आपल्या शेजाऱ्यांवर जुलूम करू नको व त्याला लुबाडू नको. मजुराची मजुरी रात्रभर दिवस उजाडेपर्यंत आपल्या जवळ ठेवू नको. बहिर्याला शिव्या शाप देऊ नको. ठोकर लागेल अशी वस्तू आंधळ्या पुढे ठेवू नको. तू आपल्या देवाचे भय बाळग. मी परमेश्वर आहे. न्यायनिवाडा करताना अन्याय करू नकोस. गरिबांच्या गरिबीकडे पाहू नकोस आणि समर्थांपुढे नमू नकोस. तर आपल्या शेजाऱ्याचा न्याय निस्पृहपणे कर. आपल्या लोकांमध्ये चहाड्या करीत इकडे तिकडे फिरू नकोस. आपल्या शेजाऱ्याच्या जीवावर उठू नकोस. मी परमेश्वर आहे. आपल्या मनात आपल्या भावाचा द्वेष बाळगू नको. आपल्या शेजाऱ्याची अवश्य कान उघाडणी कर, नाहीतर त्याच्यामुळे तुला पाप लागेल. सूड उगवू नको किंवा आपल्या भाऊबंदापैकी कोणाचा दावा धरू नको. तर तू आपल्या शेजाऱ्यांवर स्वतःसारखी प्रीती कर. मी परमेश्वर आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, जेव्हा मनुष्याचा पुत्र आपल्या वैभवाने सर्व देवदूतांसह येईल तेव्हा तो आपल्या वैभवशाली राजासनावर बसेल. त्याच्या पुढे सर्व राष्ट्रे जमवली जातील आणि जसे मेंढपाळ शेरडांपासून मेंढरे वेगळी करतो तसे तो त्यांस एकमेकांपासून वेगळे करील आणि मेंढरांस तो आपल्या उजवीकडे व शेरडांस डावीकडे ठेवील. तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यांस म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, या जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हांकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तान्हेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात घेतले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदी शाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आला. त्यावेळेस नीतिमान त्याला उत्तर देतील, प्रभूजी, आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तान्हेला पाहून प्यावयास दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले, आणि तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुमच्याकडे आलो? तेव्हा राजा त्यांस उत्तर देईल, मी तुम्हांस खचित सांगतो, ज्या अर्थी तुम्ही या माझ्या कनिष्ठ बंधूपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे. मग डावीकडच्यांसही तो म्हणेल, अहो शापग्रस्त हो, माझ्या पुढून निघा. सैतान आणि त्याचे दूत यांच्यासाठी जो सार्वकालिक अग्नी सिद्ध आहे त्यात जा. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले नाही, तान्हेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले नाही, परका होतो तेव्हा मला घरात घेतले नाही, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले नाही.
आजारी व बंदीशाळेत होतो तेव्हा माझ्या भेटीला आला नाही. त्यावेळेस हेही त्याला उत्तर देतील, प्रभूजी, आम्ही केव्हा तुम्हाला भुकेले, तान्हेले, परके, उघडे, आजारी किंवा बंदीशाळेत पाहिले आणि तुमची सेवा केली नाही? तेव्हा तो त्यास उत्तर देईल, मी तुम्हास सत्य सांगतो की ज्या अर्थी या कनिष्ठांपैकी एकालाही केले नाही त्या अर्थी ते मला केले नाही. ते तर सार्वकालिक शिक्षा भोगावयास जातील आणि नीतिमान सार्वकालिक जीवन उपभोगावयास जातील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.